Rashmi Thackeray नावात वलय आहे, वलयांकित व्यक्तिमत्व आहे, अनेक नावाला कंगोरे आहेत, अत्यंत सुस्वभावी, महाराष्ट्रामध्ये अत्यंत युवा वर्गामध्ये लोकप्रिय असणारे युवा नेते Aditya Thackeray यांची आई म्हणून एक ओळख आहे, वेगळी ओळख आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांची पत्नी म्हणून एक वेगळी ओळख आहे. अगदी त्याच वेळेला मातोश्रीमध्ये मातोश्री मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्यानंतर त्यांचा एकूण वारसा आणि तितक्याच प्रेमानं आपुलकीनं येणाऱ्या जाणाऱ्यांचं आदरातिथ्य करणाऱ्या सगळ्यांच्या वहिनी अशी एक वेगळी ओळख आहे. खरं तर रश्मी वहिनींच्या संबंधाने चर्चा म्हणजे Rashmi Thackeray हे नाव यावं आणि चर्चा नाही व्हावी असं कसं बरं? राजकारणात असणाऱ्या व्यक्तींच्याबद्दल चर्चा होणं मी समजू शकते, राजकारणात असणाऱ्या व्यक्तींबद्दल टीका टिप्पणी होणं हेही मी समजू शकते, पण जी व्यक्ती राजकारणाशी संबंधित नाही, फक्त आपल्या कुटुंबातली लोकं राजकारणात आहेत म्हणून त्याची झळ सोसायची, पण सोसायची ती किती, त्याला काही लिमिट? म्हणजे याच्या आधी विलासरावजी देशमुख यांच्या कुटुंबातली स्त्री असेल किंवा अशोकराव चव्हाणांच्या कुटुंबातली स्त्री असेल, पृथ्वीराज बाबांच्या कुटुंबातली स्त्री असेल, पवारसाहेबांच्या कुटुंबातली स्त्री असेल, या स्त्रियांबद्दल इतकं कधी चर्चा झाली नाही, याच्यावरती कधी टीकेचं लक्ष त्यांना केलं गेलं नाही. Amruta fadanvis यांच्या संबंधाने त्यांची एक स्वतंत्र व्यक्तिमत्व म्हणून ओळख आहे, त्यांची स्वतंत्र कारकीर्द आहे आणि त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे, त्यावर आपण बोलायचं काहीच कारण नाही. Amruta fadanvis यांच्यावर जेव्हा टीका होते तेव्हा त्याची कारणं ही बऱ्याचदा त्या ज्या क्षेत्रात आहेत, म्हणजे त्यांचं जे मॉडेलिंगचं आणि गायनाचं क्षेत्र आहे ते सोडून जेव्हा त्या राजकीय क्षेत्रावर भाष्य करतात, म्हणजे कधी मागच्या वेळेला मुंबई तुंबली तर लगेचच असा हात करून फोटो काढणं असेल, पण यावेळेला मुंबई तुंबली तर त्याच्यावरती काहीच न भाष्य करणं असेल, हा फरक लोकांना दिसतो आणि मग तो फरक स्पष्ट करत लोक काही टिप्पण्या करतात, हा भाग वेगळा. परंतु जी व्यक्ती ट्विटही करत नाही, बोलतही नाही, जी व्यक्ती कसलाच मीडियामध्ये येत नाही, म्हणजे कुटुंबातली कुणी व्यक्ती जर राजकीय मंचावर असेल तर त्या मंचावर न बसता जी श्रोत्यांमध्ये बसून ते भाषण ऐकायला थांबलेली असते, जेव्हा सगळे नेते आपल्या कुटुंबातल्या सदस्यांशी संवाद साधत असतात तेव्हा ही व्यक्ती अत्यंत सामान्यपणे इतर भेटणाऱ्या श्रोत्यांमधल्या लोकांशी संवाद साधत असते. अशा व्यक्तीला का बरं या सगळ्या लोकांनी अशा पद्धतीने टीकेचं लक्ष करावं? मला हा सातत्याने प्रश्न पडतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आईबद्दल राहुलजींच्या सभेमध्ये अपशब्द काढले आणि हे अपशब्द काढले म्हणून अक्षरशः गदारोळ केला, आकांड तांडव केलं, ऊर बडवून घेणं सुरू झालं, सगळीकडे आक्रोश आक्रोश सुरू झाला, त्याचे मोर्चे, संताप, निषेध सगळ्या गोष्टी झाल्या. ज्याने अपशब्द काढले होते त्याला पकडला, त्याची ओळख पटवली आणि ओळख पटवल्यावर कळलं की ती व्यक्ती तर भाजपाचीच आहे. भाजपाच्याच कार्यकर्त्याने, म्हणजे आपल्याच कार्यकर्त्याकरवी आपल्याच आईला अपशब्द वापरून घेऊन त्याचं निवडणुकीत भांडवल करणं हा एक वेगळा भाग झाला. परंतु ज्या व्यक्तीचा संबंध नाही, म्हणजे तुम्ही आपल्याच व्यक्तीकडून असं करून त्याचं भांडवल करून घेता आणि त्याचं इतकं आकंड तांडव करता, पण ज्या व्यक्तीचा संबंध नसताना त्याला राजकारणात ओढलं जातं तेव्हा त्याला कसं वाटत असेल बरं? मला रश्मी वहिनींच्या संदर्भाने सातत्याने हे प्रश्न पडत राहतात की एवढा संयम आणि इतकी सहनशीलता त्या आणतात तरी कुठून? की आपल्या अवतीभोवती सगळ्या विश्वासघातकी लोकांचा वावर सुळसुळाट झालेला आहे. सगळ्या विश्वासघातकी लोकांनी, म्हणजे ज्याच्यावर प्रचंड विश्वास आहे अशा माणसाला बोलवून पक्षप्रमुख ज्याला अगदी पाठचा भाऊ समजून त्याला सगळे अधिकार देतात की मी आजारी पडलोय, माझ्यावर शस्त्रक्रिया होणार आहे, अशा काळामध्ये हा कारभार बघायला कुणीतरी असलं पाहिजे. खरं तर त्यावेळेला उद्धव साहेबांना आपल्या मुलाला सुद्धा ते अधिकार देता आले असते, कारण मुलगा राजकारणात होताच की, पर्यावरण मंत्री म्हणून ते काम बघतच होते. परंतु Aditya ठाकरेंच्या ऐवजी त्या कारभाराची सूत्र दिली जातात ती Eknath Shinde यांच्याकडे, आणि त्या विश्वासाची ऐशी की तैशी करत त्या सगळ्यांचा गैरफायदा घेत गुवाहाटीला पलायन होतं. ही सगळी माणसं गुवाहाटीला निघून जातात. जेव्हा 40 लोक गुवाहाटीला जातात तेव्हा आपल्या जाण्याचं समर्थन करत असताना त्यांचं पहिलं समर्थन असतं की त्यांनी हिंदुत्व सोडले म्हणून आम्ही इकडे आलेलो आहोत. मग त्यांचं दुसरं कारण असतं की आम्हाला निधी मिळत नव्हता म्हणून आम्ही इकडे आलेलो आहोत. मग त्यांचं तिसरं कारण असतं की आम्हाला Uddhav Thackeray वेळच देत नव्हते म्हणून आम्ही इकडे आलेलो आहोत. मग त्यांचं चौथं कारण असतं की आम्हाला राष्ट्रवादीसोबत राहणं कठीण झालं होतं, त्यांनी राष्ट्रवादीसोबत ते गेलेले आहेत म्हणून आम्ही इकडे आलेलो आहोत. खरं तर यातलं कुठलंच कारण हे त्यांचं खरं नसतं, परंतु आपल्या विश्वासघातकी कृतीला कुठला नैतिक मुलामा द्यावा यासाठी ते धडपडत राहतात आणि तो नैतिक मुलामा देणं त्यांना शेवटपर्यंत शक्य होत नाही. जेव्हा सगळ्याच गोष्टींनी आपण कुठलीच गोष्ट आपली लोकांना पटत नाहीये म्हटल्यावर ते त्यांचं एक रामबाण अस्त्र काढतात. हे रामबाण अस्त्र समाजात सगळेच लोक सगळीकडे वापरतात. ते रामबाण अस्त्र असतं एखाद्या स्त्रीवरती वार करणं, हल्ला करणं. ते सोपं असतं. इथली जातपितृसत्ताक कुटुंब व्यवस्था एखाद्या स्त्रीवर हल्ला करताना त्यांच्यासाठी ती स्त्री म्हणजे सॉफ्ट टार्गेट असतं.
आणि मग या सगळ्या विश्वासघातकी लोकांनी एक सॉफ्ट टार्गेट निवडलं, ते म्हणजे Rashmi Thackeray. मला रश्मी वहिनींच्या त्या सगळ्या संयमाचं आणि त्या सगळ्या काळात त्यांनी जी काही भूमिका घेतली त्याचं फार कौतुकही वाटतं, आश्चर्य वाटतं. कदाचित मी इतकी सहनशीलता दाखवू शकले असते का, किंवा त्यांच्या ठिकाणी असणारी मी किंवा माझ्यासारखी कुठलीही स्त्री इतकी सहनशीलता दाखवू शकली असती का? कारण आत्तापर्यंत आमच्यापैकी अनेकांनी शिंदे आणि शिंदेंच्या सहकाऱ्यांवर प्रचंड टीका केली, पण कुणीही Eknath Shinde यांच्या पत्नीबद्दल चकार शब्द बोललेले नाहीत. असं असताना सुद्धा एकनाथ शिंदेंच्या सोबतचे 40 लोक जेव्हा रश्मी वहिनींच्याबद्दल बोलतात तेव्हा फार आश्चर्य आणि रागही येतो की अरे ही माणसं काय माणसं आहेत, ही अशा पद्धतीने कशी बोलू शकतात? म्हणजे ज्या रश्मी वहिनी खरं तर आई म्हणून एक स्वतंत्र ओळख आहे, एका यशस्वी राजकारणी युवा नेत्याची आई Rashmi Thackeray, एका यशस्वी मुख्यमंत्र्याची, सुसंस्कृत मुख्यमंत्र्यांची अत्यंत सुस्वभावी सुसंस्कृत पत्नी Rashmi Thackeray, मातोश्रीतल्या मासाहेब मीनाताई ठाकरे यांचा वारसा जपत तितक्याच अदबीनं आणि घरंदाजपणे आपल्या घरात येणाऱ्या प्रत्येकाचं हवं नको बघणारी, त्यांची उठबस करणारी, त्यांचा पाहुणचार करणारी एक अत्यंत सुस्वरूप गृहिणी ज्याला म्हणता येईल Rashmi Thackeray. पण ज्या कधीच राजकारणामध्ये नाही आहेत त्यांना मध्ये ओढायचं. मग Rashmi Thackeray या मुख्यमंत्रीपदाच्या दावेदार होऊ शकतात का? मग माध्यमांचे रकानेच्या रकाने भरतात की Rashmi Thackeray मुख्यमंत्रीपदाच्या दावेदार होतील का? पहिली गोष्ट, स्त्रीने मुख्यमंत्री होऊ नये हाच मुळात किती वाईट समज आहे बरं. एकीकडे आपण ज्यांना गायपट्टा गायपट्टा म्हणून हिनवतो त्या उत्तर प्रदेशमध्ये अगदी 5 वेळा महिला मुख्यमंत्री झाली, पण अगदी त्याच वेळी महाराष्ट्रात मात्र जिथे सकाळी झोपेतून उठल्यापासून रात्री पुन्हा झोपेपर्यंत फुले शाहू आंबेडकरी नावाचा अक्षरशः मंत्रघोष केला जातो, तिथे मात्र अजूनही महिला मुख्यमंत्री नाही. एखाद्या महिलेने मुख्यमंत्री व्हावं असं मनात आणणं सुद्धा पाप आहे. ते आपण बघितलं की पंकजा मुंडे नुसतं म्हणाल्या की मी लोकांच्या मनातली मुख्यमंत्री आहे, आणि पंकजा मुंडेंचे दोर कापण्यासाठी Devendra Fadnavis यांनी जंगजंग पछाडत काय पद्धतीने पंकजा मुंडे यांना राजकारणातनंच आउट करण्याचा प्रयत्न केला, हे सर्वश्रुत आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये खरंच Rashmi Thackeray या मुख्यमंत्रीपदाच्या दावेदार होऊ शकतात का?
Rashmi Thackeray कधी राजकारणात नाहीत, कुठली निवडणूक लढलेली नाही, कुठलंही राजकीय भाष्य केलं नाही, ट्विट केलं नाही, माध्यमांशी संवाद साधला नाही किंवा राजकीय मंचावर कधी आल्या नाहीत. मग तरीही रश्मी ठाकरेंचं नाव मुख्यमंत्री पदासाठी वारंवार चर्चेत आणणं ही विरोधकांची जाणीवपूर्वक खेळी असते का? जाणीवपूर्वक एखाद्या स्त्रीला किती पद्धतीने लक्ष केलं जावं की इथली जात पितृसत्ताक व्यवस्था, म्हणजे भरत गोगावलेसारख्या माणसाने बोलणं की नाही हो त्याच सगळे आमचे व्यवहार बघत होत्या किंवा त्याच सगळे निर्णय कंट्रोल करत होत्या, ही जात पितृसत्ताक व्यवस्था किती वाईट आहे की एखाद्या महिलेने आपल्या कुटुंबात, म्हणजे जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी, की स्त्रीच्या हातात पाळण्याची दोरी तर असली पाहिजे, पण तिच्या हातात सत्तेची दोरी असता कामा नये. इथली राजसत्तेची, कुटुंबसत्तेची, अर्थसत्तेची, धर्मसत्तेची दोरी ही स्त्रियांच्या हातात असता कामा नये. या सगळ्या प्रकारच्या अर्थसत्ता, राजसत्ता, धर्मसत्ता, कुटुंबसत्ता या सगळ्या सत्तेच्या दोऱ्या या फक्त पुरुषांच्या हातात असल्या पाहिजेत, ती स्त्रियांच्या हातात नाही. खरं तर Rashmi Thackeray यांच्यासारखी एखादी सुस्वभावी, सुस्वरूप आणि सोज्वळ सुसंस्कृत स्त्री, तितकाच अभ्यास असणारी आणि प्रचंड फ्लुएंट इंग्लिश बोलणारी स्त्री, ती राजकारणात असायला काय हरकत आहे? पण त्या येणार नाहीत याची मला पूर्ण खात्री आहे. त्या कधीही राजकारणात येणार नाहीत, कारण त्यांच्याशी जेव्हा कधी आम्ही खाजगीत बोलतो तेव्हा आम्हाला कळलेल्या ज्या रश्मी वहिनी आहेत त्या अशा की त्या वारंवार सांगतात की मी माझ्या कुटुंब म्हणून मी सुखी आहे. मला माझ्या घरात आल्यानंतर, माझा नवरा, माझा मुलगा घरात आल्यानंतर एक हॅपी फॅमिली डायनिंग टेबलवर दिसली पाहिजे, इतकी साधी माफक अपेक्षा असणारी मी स्त्री आहे. आणि ती साधी माफक अपेक्षा त्यांच्या प्रत्येक कृतीतनं जाणवत राहते. रश्मी वहिनींच्या संबंधाने जेव्हा म्हणजे काय एखाद्या स्त्रीची मानसिकता असेल की सगळीकडनं टीकेचा भडीमार होतोय, आपल्या मुलाच्या समोर विरोधक अक्षरशः फासाचा दोर लटकवत आहेत आणि तरीही ती माऊली अजिबात आपला संयम सुटू देत नाही, तरीही ती अजिबात अद्वा तद्वा भाषा वापरत नाही, जो कुणी विरोधात बोललेला आहे त्याच्या संबंधानेही चकार शब्द काढत नाही, तरीही वारंवार त्यांना मध्ये आणणं ही इथली विकृत मानसिकता आहे. आज रश्मी वहिनींचा वाढदिवस आहे. खरं तर त्यांच्यासाठी, त्यांच्या म्हणून त्यांच्यासोबतच्या माझ्या असंख्य असे किस्से असतील की जे मी कदाचित इथे आपल्यासोबत शेअर करू शकते, परंतु मला माहिती आहे की रश्मी वहिनींना यातली एकही गोष्ट आवडणार नाही. कदाचित मी हा व्हिडिओ करणं सुद्धा त्यांना अजिबात आवडणार नाही. मुळात आपल्या संबंधाने कुठलीही वाईटच काय, चांगलीसुद्धा चर्चा व्हावी असं वाटतच नाही. आपण चर्चेपासून अतिशय अलिप्त राहिलं पाहिजे, लांब राहिलं पाहिजे, आपला आणि चर्चेचा सुतराम संबंध नसला पाहिजे असं मानणारी स्त्री, अशा स्त्रीचा रश्मी वहिनी मातोश्रीमधल्या नव्या मासाहेब, या राज्याचे मुख्यमंत्री, होय, Uddhav Thackeray आमच्यासाठी आजही मुख्यमंत्रीच आहेत. मुख्यमंत्र्यांच्या सुविद्य पत्नी चिरंजीवी सौभाग्यवती कांक्षिणी रश्मिताई ठाकरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.